Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, ईश्वरी कॉम्पिटिशन जिंकते. सर्वांसमोर Arnav ईश्वरीला ट्रॉफी देऊन शुभेच्छा देतो आणि बोलतो, कॉंग्रॅच्युलेशन मिस इंदोर. हे बघून लावण्या फार भडकते. यानंतर ती काही बोलत नाही आणि स्वतःच्या ऑफिसमध्ये निघून जाते. ईश्वरी लावण्याला भेटायला ऑफिसमध्ये जाते तेव्हा लावण्या ऑलरेडी खूप चिडलेली असते. ईश्वरीला बघून ती अजून भडकते आणि ईश्वरीवर ती ओरडायला जाते. तेव्हा ईश्वरी तिला बोलते, आज तुम्हाला ओरडण्याचा कोणताही अधिकार नाही आहे. तुमचं सत्य मला कळालेलं आहे, त्यामुळे तुम्ही माझ्यावर आता आवाज चढवू शकत नाही आणि मी तुमची सर्वांसमोर पोलखोल करणार आहे. हे सगळं ऐकून लावण्या चकित होऊन शांत बसते आणि विचार करू लागते की ईश्वरीला माझ्याबद्दल कोणी सांगितलं असेल? मग तुम्हाला काय वाटतं, ईश्वरी लावण्याची पोलखोल सर्वांसमोर करेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Tu Hi Re Maza Mitwa ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील Arnav ईश्वरीची जोडी तुम्हाला कशी वाटते? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.